सस्नेह निमंत्रण. सालाबादप्रमाणे याही वर्षी इच्छा भगवंताची परिवार यांच्या वतीने पठाण शहावली बाबा दर्गा उरूस निमित्त देवकार्य व इच्छा भगवंताची संस्थेचे मार्गदर्शक अनिल दादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम सायंकाळी सात ते आपल्या आगमनापर्यंत आयोजित केला आहे. तरी सोलापूर शहर व जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील तसेच प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिक, युवक मित्र, माता भगिनी व इच्छा भगवंताची मित्रपरिवार व ग्रुपमधील सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. विनीत लक्ष्मण मामा जाधव, संस्थापक अध्यक्ष, इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था. लोकप्रिय नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, चंद्रकांत ब्रदर जाधव, राजू दादा जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन भाऊ जाधव. कार्यक्रम स्थळ दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी सायंकाळी सात ते आपल्या आगमनापर्यंत इच्छा भगवंताची फार्म हाऊस, जाईजुई नगर, राजस्व नगर लगत चौडेश्वरी मंदिरासमोर, नवीन R T O office road, Solapur.